हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ आणि सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये खूप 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 असं स्वागत आहे. तर बघा, तुम्ही म्हणाल की आत्तापर्यंतचे व्हिडिओ हे असे येत होते आणि आता हे daily vlog सुरू केले. तर हो, आपण आपल्या चॅनलवर डेली व्लॉगसुद्धा सुरू केलेले आहेत. तर ज्यांना पण व्हिडिओ आवडत असतील त्यांनी व्हिडिओला नक्की लाईक करत जा. तुमच्या एक लाईकने खूप असं कॉन्फिडन्स येतो नेक्स्ट व्लॉग बनवण्यासाठी. तर बघा, इथे आहे आमची गणपती बाप्पांची तयारी चालू आहे. जे की आरवी एक एक वस्तू मला विचारते, हे कधी घेतलं आहे, ते कधी घेतलं आहे आणि हे असं चालू आहे. तर हे जुने पडदे जे मी आधी घेतलेले जे पडदे आहेत ते दोन तीन वर्ष झाले असतील म्हणजे, तर ते ह्यावेळी महालक्ष्म्यांच्या बॅकग्राऊंडला लावायचे आहेत आणि खूप सुंदर क्वालिटी आहे आणि खूप छान आहे. तर आरवीचं इकडे चालू होतं पडदे पडदे. तर तिला ह्या अशा काही गोष्टी काढायच्या असतील वगैरे तर ह्या गोष्टी खूप आवडत असतात करायला. आणि महालक्ष्म्यांच्या मागे हे पडदे लावायचे. यातच एक आहे अजून एक कलर. याचे फुलं आहेत ना, हे जे फ्लावर्स आहेत इतके सुंदर आहेत ना, तेव्हा सध्या तेव्हा जे होते यामध्ये इतके कलर त्या पडद्यांचा खूप ट्रेंड चालू होता म्हणून मी तेव्हा ते घेतले होते. पण कसं असतं, आपण पुन्हा पुन्हा तेच तेच बॅक बॅकग्राऊंड लावत नसतो. तर मी भविष्यात पण याचं काही ना काही डेकोरेशन करण्यासाठी हे वापरत जाईल. तर बघा, हा एक ऑरेंज कलर आणि तेव्हा जेव्हा मी घेतले ना तर याच्यामध्ये दहा बारा पंधरा कलर काहीतरी अवेलेबल होते. तर आता किती घेणार ना घेऊन, तर मग आणि खूप सारे कलर नाही छान वाटत. तर मी हे दोन कलर घेतले होते. खूप सुंदर आहे ऑरेंज आणि येल्लो. येल्लो कलरचे दोन पडदे आहेत आणि ऑरेंज कलरचा एक पडदा आहे. तर खूप छान दिसतं याच्याने डेकोरेशन आणि बॅकग्राऊंडला छानच दिसतात, उठून दिसतात डार्क कलर असल्यामुळे. तर हे महालक्ष्मींच्या मागे मी अरेंज करणार आहे. तर हे असं काही पसारा काढला की बरंच काही वेळ जातो आपला आणि अजून पुढचं पण खूप गोष्टी करायच्या आहे, डेकोरेशन व्हायचं आहे. आणि ह्या वस्तू जेव्हा मी काढत असते ना असं काही बॉक्सेसमधून किंवा असं गोण्यांमधून आपण काही जुन्या वस्तू काढतो तेव्हा आपल्याला पण आधीच्या खूप काही गोष्टी त्याच्याबरोबर जपून ठेवलेल्या असतात, त्यामुळे त्या आठवत असतात. आणि आरूचं पण इथे हेच चालू आहे, हे ह्या दिवसाचं आहे, ते त्या दिवसाचं आहे. आणि ना ह्या अशा वस्तू काढणं तिला आवडतं. अर्थातच हा पसारा काढलेला आणि तो खेळायला पण तिला आवडतो. तर मी तिला इथे एक एक हे ठेव ते ठेव, त्या बॅगमध्ये छोटे छोटे ठेवून दे हे सांगते, तर तिचं ते नाही, तिच्या शाळेतल्या एक एक गोष्टी आठवत होत्या मैत्रिणींच्या आणि त्या पण ते ती माझ्याबरोबर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये शेअर करत होती. आणि इथे बघा कसं कार्टूनसारखं केलं आहे तिने, काहीही करत असते. आणि पण मुलांच्या ह्या खेळण्याच्या ह्याच्यातच आपले कामं वाढतात आणि ते वाढता वाढताच आपलं मनही त्याच्यात रमत असतं. खूप सारे असे गिफ्ट्स आलेले आहेत की जे कोणाच्या लग्नामध्ये, रिसेप्शनमध्ये किंवा वास्तुशांतीचे किंवा छोटे छोटे रक्षाबंधनचे आत्ता आलेले गिफ्ट इतके साठले आहेत ना. आणि ह्या घरामध्ये बिलकुल असं स्टोरेजला स्पेसिफिक असा स्पेस नाही आहे. तर काय होतं ना, प्रत्येक वेळी हे कुठे ठेवणार कुठे ठेवणार हे काही कळत नाही. मग म्हटलं की हे नवीनच बॉक्सेस आलेले होते, तर हे असं छान काचेचे जार आहेत, हे स्टीलचे छोटे छोटे पॉट आहेत विथ लीड, खूप छान आहेत. पण मग काय करणार ना, सगळेच आपण वापरायला पण नाही काढू शकत. आणि ह्या सगळ्या बऱ्याचशा जुन्या गोष्टी मी टाकून देऊन, म्हणजे ज्या नाही लागत किंवा विनाकारण त्या खूप जुन्या आहेत आणि त्या पडलेल्या आहेत आपल्या घरामध्ये, तर अशा पॅक करून कोणाला तरी देऊन टाकणार. आणि ह्या नवीन गोष्टी मी तिकडच्या घरी नवीन घरी गेल्यावर दोन चारच महिन्यामध्ये लवकरच मी त्या वापरायला काढेल. आणि सगळं सामान मी ह्या बॉक्सेसमध्ये जसं जसं जमतं आहे त्याप्रमाणे मी पॅक करते. खूप सारे गिफ्ट्स आहे, जसे की टिफिन बॉक्स. हे बघा, हा टिफिन बॉक्स आरूला आत्ता रक्षाबंधनला काकूने पाठवला तिच्या. तर खूप छान छान गिफ्ट्स आहेत, पण मग काढून किंवा वापरायला काढायचं म्हणजे त्याचा परत स्टोरेजचा प्रॉब्लेमच होतो की इथे ठेवा तिथे ठेवा. हे इतके सुंदर भांडी आहेत ना, एका रिसेप्शनमध्ये सासऱ्यांना मिळाले होते माझ्या, पण खूप छान आहेत. म्हटलं तिकडच्या घरी गेल्यावर आपण काढू यूज करायला. आणि खूप छान आहे, त्याच्यात ड्रायफ्रूट्स ठेवू शकतो किंवा बडीशोप आणि साखर वगैरे, खडीसाखर असं पण आपण याच्यामध्ये स्टोअर करू शकतो डायनिंग टेबलवर वगैरे ठेवून. तर खूप छान छान वस्तू असतात आपल्या घरामध्ये, पण त्या आपल्यालासुद्धा खूप खूप दिवस सापडत नसतात किंवा दिसत नसतात. जेव्हा अशा काही गोष्टी आवरायला काढतो तेव्हाच हे आपल्याला सापडतं. आणि हे एक जार आहे, ते पण मी आता इथे ठेवून देते, कारण लागतच नाही. काही गोष्टींसाठी घेतलं होतं पण त्या काही सक्सेस झाल्या नाही त्या वेळामध्ये, खूप काही अडथळे आले. मग म्हटलं चला हे हे सुद्धा पॅक करून ठेवून देऊ. सिंपल असं ह्यावेळेस आम्हाला डेकोरेशन करायचं आहे, कारण एकाच वेळी दोन दोन गोष्टी अशा घडलेल्या आहेत. तर छोटंसंच डेकोरेशन करायचं आहे, तर घरातल्याच काही गोष्टी काढल्या आणि त्याच्यापासूनच काही ना काही म्हटलं डेकोरेट करू. तशा आयडिया आपल्या डोक्यामध्ये भरपूर येत असतात, फक्त त्या आपण करून बघेपर्यंतचाच उशीर असतो. तर दरच वेळेस बाहेरून काहीतरी विकत आणणं किंवा वस्तू आणणं तर हे पॉसिबल नसतंच बऱ्याच वेळेस आपल्याला. तर घरातल्या काही बऱ्याच वस्तूंपासून हे आपल्याला करता येतं. तर इथे मी प्रॉपर अँगल सिलेक्ट करत होते की आता जर याच्यासोबत अजून एक पेपर मला असा सेम आणायचा आहे तर तो पेपर आणण्यासाठी मला पहिले बघावं लागेल की हा पेपर आडवा घ्यायचा आहे की उभा घ्यायचा आहे. आणि हा नुसता पेपर नाही, याच्या मागे मला कार्डबोर्ड पण लावायचा आहे. डोक्यामध्ये आयडिया खूप आहेत, पण आता काय काय होतं माहिती नाही. तर इथे आम्ही मार्केटमध्ये गेलो, थोडंसं मोजमाप घेतलं आणि मग आम्ही इथे मार्केटमध्ये गेलो. तर पावसाची इतकी रिपरिप चालू होती, तर बरा थोडासा थांबला आणि इथे घेतले अरुणी पेढे.
कसं आहे? काय आहे? मोदक आहे? चॉकलेट फ्लेवर? खा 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 तू खा.
तर इथे आम्ही मार्केटमध्ये आलो आणि आरवीला इतक्या छान छान गोष्टी बघायला मिळत होत्या, तर ती खूप खुश झाली. दरच वर्षी काही ना काही मार्केटमध्ये इनोव्हेटिव्ह आलेलं असतं आणि खूप छान छान कलाकृती क केलेल्या असतात कलाकारांनी, तर ते बघूनच आपल्याला इतकं सुंदर वाटतं. तर बघा इथे हे मोर, हत्ती, उंदीर मामा खूप छान आहे आणि मार्केटमध्ये प्रचंड अशी गर्दी असते ह्या दिवसांमध्ये.
हाय, तर बघा आम्ही जाऊन आलो आहे बाहेर मार्केटमध्ये आणि पाऊस तर खूप चालू होता, त्यामुळे गेलोच उशिरा. पण ठीक आहे, वस्तू काही जास्त घ्यायच्या नव्हत्या की जसं ह्यावेळेस जास्त काही डेकोरेट वगैरे करायचं नाही आहे, पण तरी वर्षभरातनं एकदा bappa येणार म्हटल्यावर थोडीफार तयारी ही झालीच पाहिजे. तर म्हटलं ठीक आहे, हे दोन असे कार्डबोर्ड आणलेत, हे असे वॉलला बॅक साईडलाही करता येतील किंवा काय करता येईल, आणि अजून बरेच काही त्याच्यामध्ये व्हेरिएशन्स होऊ शकतात. तर हे कार्डबोर्ड आणले, दोन आहेत हे. आणि त्यानंतर ना ॲक्च्युली मला पाहिजे होता अशा कलरचा, जसं तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं, हा वाला पेपर हवा होता गोल्डन. याची फिनिशिंग आणि याची ग्लेस तुम्ही बघा, तुम्हाला पण कळत असेल, पण एक्झॅक्ट हा ते म्हणतो ना आपण की जेव्हा सीझन असतो किंवा काय तेव्हा ती तशी क्वालिटी पण मिळत नाही. हे ऑड सीझनला केव्हा तरी घेतलंय आम्ही, नाही माहिती बहुतेक मागच्या गणपतीच्याच वेळेस घेतलेलं आहे. पण याचं बॅक साईडसुद्धा इतकं छान आहे ना आणि क्वालिटी पण खूप सुंदर आहे. मे बी फिफ्टी सिक्स्टी रुपीजचा हा पेपर मिळाला होता तेव्हा आणि छान आहे. ह्या पूर्ण कार्डबोर्डच्या साईजचाच आहे हा. पण आता असं झालं ना, हा उरला होता एवढा एकच मागच्या वर्षीचा, पण मागच्या वर्षी याचं काही जास्त काम नव्हतं की जास्त गोल्डन वगैरे त्याच्यात दिसत नव्हतं. पिंक कलरचा मे बी एक शॉर्ट व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्याचा लॉंग व्हिडिओ मी म्हणजे केलेला, पण त्याचं व्हॉइस ओव्हर वगैरे सगळं करायचं राहिलं. सो तो व्हिडिओ माझ्याकडे असाच आहे, झाला तर करेल मी कधी तो ह्या दहा दिवसामध्ये अपलोड. आणि छान होता ॲक्च्युली हा पेपर, पण तो काही तिथे मला मिळाला नाही, सेम डिझाईनचा मिळाला नाही. तर इथे आता मी हा ओपन नाही करून दाखवत, पण तसाच आहे बघा, थोडासा गोल्डन, म्हणजे गोल्डन प्रॉपर आहे, फक्त डिझाईन जी आहे ना ती वेगळी मिळाली आहे. आणि हे बॅकचं जे आहे ते ॲक्च्युली मला असं वाटतंय की थोडंसं काहीतरी डिफरंट क्वालिटी आहे. सो हे दोन पेपर घेतले मग मी सेम, लागला तर थोडाफार छोटा मोठ्या जागी हा लावता येईल, पण मे बी याच्यात होऊन जाईल. आणि त्यानंतर दोन फोम शीट घेतले बस, या व्यतिरिक्त काहीच नाही. आणि सुंदर असं हे बाप्पासाठी मला आवडलेलं वस्त्र. जी वस्त्राची फिनिशिंग असते ना तीच मला खूप आवडते. हे जे वर्क असतं लेसचं, बघा तुम्ही जवळून बघू शकता, खूप सुंदर. म्हणजे आपण रेग्युलर जे सिम्पल लेसवाले घेतो ते पण बरेच आहेत माझ्याकडे, पण हे घेण्यामागचं ते जे आनंद असतो तो खूप वेगळा असतो. मी हे सगळ्यात लास्ट ऑप्शन ठेवलं होतं की काही गोष्टी हे झाल्यावर घेऊ, ते झाल्यावर घेऊ, म्हणजे एक अंदाज येतो आपल्याला की साधारण किती खर्च होतोय. पण ठीक आहे, अशा गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट केलेलं कधी पण चांगलं असतं, कारण ह्या गोष्टी कशा आपल्या रियूज होत असतात आणि हे वॉशेबल आहे, फक्त ब्रश वगैरे करायचं नाही की जेणेकरून त्याची लाईफ थोडीशी स्ट्रॉंग राहील. पण खूप छान आहे ही वस्तू. माझ्याकडे छोटे छोटे बऱ्याच प्रकारचे असे असे सुद्धा आसन आहेत आधीचे पण, पण म्हणजे ठीक आहे, बाप्पाला हवं आहे, आपल्याला घ्यायचंच आहे, तर मग हे घेऊया. सो हे एक वस्त्र घेतलं आणि बस बाकी हरतालिकेच्या पूजेचं सगळं साहित्य, सगळं सामान घेतलं. बाकी याच्या व्यतिरिक्त काहीही घेतलेलं नाही आहे. जे मागच्या वर्षीचं, त्याच्या मागच्या वर्षीचं, जे चार पाच वर्षातलं जे सामान आहे, त्यातलं जे साहित्य आहे, त्या साहित्यातूनच सगळं काही डेकोरेट करणार आहे. छोटं मोठं जे काय आहे ते बऱ्यापैकी वस्तू घरात आपल्या पडलेल्याच असतात. फक्त असं होतं ना की आपण दरवर्षी नवीन आणत असतो, आणत असतो, आणत असतो आणि आधीच्या वस्तू तशाच राहतात. तर ह्या घरात जास्त सामान आत्ता वाढवायचं पण नाही आहे आणि ठीक आहे, जे आहे त्या याच्यातून सुद्धा खूप सुंदर असं काहीतरी करण्याचा आपण छोटासा प्रयत्न करू. तर व्हिडिओ नक्की बघा, काय आता ह्या कार्डबोर्डपासून वगैरे तयार होतंय किंवा मला काय सुचतंय, त्याच्यासाठी नेक्स्ट व्लॉगसुद्धा बघायला बिलकुल विसरू नका आणि असंच व्हिडिओ बघत राहा. तर सगळ्यांना छान छान तयारी करण्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सुद्धा छान छान आयडिया सुचत असतील तर त्या करून बघा आणि त्या गोष्टी जेव्हा आपण स्वतः आपल्या हाताने करतो ना, त्या मागचा आनंद खूप वेगळा असतो की आपण आपल्या देवासाठी छान असं काहीतरी करतोय. आणि असे मखर वगैरे काही काही छान छान decorations खूप आले आहेत बाजारामध्ये की जे जे दोन अडीच तीन चार हजारपर्यंत पाच हजारपर्यंत पण खूप सारे मिळतात. पण काय असतं ना, आपण घरी काही गोष्टी आणून छोटंसं का होईना एवढंसं मखर एक पेपर पण चिटकवला ना, त्यामागचा आपला आनंद तो खूप वेगळा असतो. आणि जे रेडीमेड आणतो त्यात पैसे तर वेस्ट होतात, पण तो पाहतानाचा आनंद जो आपल्या हातचं केलेल्याचा असतो तो खूप वेगळा असतो. आणि ते मी दरवर्षी अनुभवते आणि सगळेजण येऊन जेव्हा म्हणतात की हो छान केलं छान केलं, तेव्हा मा तेव्हा जे आपल्याला वाटतं ना ते खूप सुंदर असतं सगळ्या फिलिंग्स. सो छान छान गणपतीचं डेकोरेशन करा, आम्ही पण करतो. नक्की नेक्स्ट व्हिडिओ पाहायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.